नमस्कार मित्रांनो, डी डी एम न्यूज चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. लातूर जिल्ह्यात हातभट्टी दारू तयार करणाऱ्या अड्ड्यावर पोलिसांची धाड, सहा लाख दहा हजार दोनशे ऐंशी रुपयाचा मुद्देमाल जप्त, एक्केचाळीस जणांवर करण्यात आला गुन्हा दाखल. लातूर जिल्ह्यातील अवैध धंद्यावर प्रभावी कार्यवाही करण्यासाठी विशेष मोहीम राबवून कारवाई करण्याचे आदेश पोलीस अधीक्षक सोमय मुंडे यांनी दिले आहेत. त्याचाच एक भाग म्हणून लातूर जिल्ह्यात लपून छपून हातभट्टी दारू तयार करणाऱ्या ठिकाणावर लातूर पोलिसांच्या पथकाने वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली धडक मोहीम उघडून हातभट्टी तयार करणाऱ्या अड्ड्यावर छापा टाकून त्या ठिकाणी हातभट्टी तयार करण्यासाठी वापरले जाणारे साहित्याचा साठा नष्ट करण्यात आला आहे. लातूर जिल्ह्यात विविध पोलीस स्टेशनच्या हद्दीत दुर्गम भागात लपून छपून हातभट्टी दारू तयार करणे, त्याचबरोबर देशी विदेशी दारूची चोरून विक्री करणे अशा लोकांविरुद्ध पोलीस अधीक्षक सोमय मुंडे यांच्या सूचनेनुसार धडक मोहीम राबवून कार्यवाही करून या कार्यवाहीमध्ये सहा लाख दहा हजार दोनशे ऐंशी रुपयाचा माल नष्ट करण्यात आला आहे. अवैध धंद्याचे समूळ उच्चाटन करण्यासाठी पोलीस अधीक्षक सोमय मुंडे यांच्या मार्गदर्शनाखाली अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे यांच्या सूचनाची अंमलबजावणी करत लातूर पोलिसांनी ही धडक कार्यवाही करून अवैध दारू तयार करणाऱ्या हातभट्टीच्या अड्ड्यावर छापा टाकून त्या ठिकाणचे साहित्य, रसायन नष्ट करण्यात आले आहे. यामुळे लातूर जिल्ह्यामध्ये अवैध धंदे करणाऱ्यांचे धाबे दणाणले असून पोलिसांची ही अशीच मोहीम चालू राहिल्यास लातूर जिल्ह्यातून अवैध धंद्याचे समूळ उच्चाटन होईल अशी आशा नागरिकांकडून व्यक्त केली जात आहे.